नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं उमेश जाधव या लॉग एंटरटेन चॅनलवर. आज आम्ही चाललो आहे आखाड्यात, आमची गावची यात्रा असल्यामुळे, आणि तुम्हाला आम्ही पूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे आमच्या यात्रेचा, म्हणजेच फक्त आखाड्याचा. चला तर मग आपण भेटूया आखाड्यामध्ये. धन्यवाद.
मैदान हळूहळू तापायला लागलेलं आहे. कलाजंग मारण्याचा प्रयत्न चालू आहे. बैराट यांच्याकडून पाच हजार रुपये कुस्तीसाठी रोख जमा केलेले आहेत.
आरवची आणि आयुची कुस्ती लावली. दोघंही चांगले कुस्ती खेळत होते.
शाबास.
अं, कसा आयुषने आता धरलंय आरवला आणि आरवने पण त्याला धरलंय. असे दोघं एकमेकांना धरलेले आहे, कुस्ती खेळत होते,
हे पहा, खालच्या कुस्त्या आता नेमलेल्या कुस्त्या संपलेली आहे. सर्वांनी नोंद घ्या, जाहिरातवरच्याच कुस्त्या होणार आहे असा कुस्ती कमिटीचा आदेश आलेला आहे.
मस्त कुस्ती खेळत होते. पण त्यांची कुस्ती सोडवली मधीच आणि अं, दोघांनाही अं, बक्षीस देण्यात आली दोनशे दोनशे रुपये. छान खेळले, खुश झाले ते दोनशे दोनशे रुपये मिळाल्यामुळे.
प्रज्वल गोडांबे या पैलवानसाठी खऱ्या अर्थानं नेमलेलं धाडस द्या.
आणि नंतर आम्ही भेळ खाल्ली छानसे.
एक पाचशे रुपये अमोल बैराट यांच्याकडून दोघांना पाचशे पाचशे रुपये बक्षीस.
भेळ खाल्ल्यानंतर आम्ही गेलो गावामध्ये. गावामध्ये गेल्यानंतर खूप गर्दी झाली होती आणि आरव आणि गुड्डूला खेळणी घ्यायची होती, त्यामुळे आम्ही गेलो होतो गावामध्ये. तुम्ही पाहू शकता आता ही गर्दी, खूप गर्दी झाली होती. यात्रेमुळे खूप अशी गर्दी झालेली आहे आणि संध्याकाळचे आता वाजलेले आहे सात, त्यामुळे आता खूप गर्दी झाली आहे. तुम्ही पाहू शकता ही गर्दी, तुफान गर्दी आहे. आणि आम्ही आता मुलांसाठी खरेदी करण्यासाठी आलो.
मिकी माऊस मध्ये मुलांना मारायचे होते उड्या, मग परत मिकी माऊस मध्ये त्यांना घेऊन आलो. त्यांनी केला एक अर्धा तास एन्जॉय. बघा कसा उड्या मारतोय आरव. खूप जण असे मस्तपैकी एन्जॉय केला त्यांनी.
ह्या मिकी माऊस मध्ये मुलांनी खूप एन्जॉय केला आहे. तुम्ही पाहू शकता कशी पळतात आणि पाडतात. तर बघा गुड्डू किती जोरात येतोय बघ.